पुण्यातील ससून रुग्णालय सातत्याने होणाऱ्या गैरप्रकारामुळे चर्चेत असतं. ललित पाटील प्रकरण असो किंवा पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपींच्या रक्ताची अदलाबदल असो, या न त्या कारणाने ससून रुग्णालय चर्चेत असतं आणि हेच ससून रुग्णालय आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. रुग्णालयातील दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रुग्णालयातील दोन अधिकाऱ्यांना बुधवारी रात्री एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. जयंत पर्वत चौधरी आणि सुरेश विश्वनाथ बोनवळे अशी या दोन लाचखोर अधिकाऱ्यांची नावे आहेत. बीजे वैद्यकीय महाविद्यालय हे ससून रुग्णालयाशी संलग्न आहे. तर याच बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यालय अधीक्षक सुरेश बोनवळे आणि त्यांचा वरिष्ठ सहाय्यक जयंत चौधरी हे दोघे लाचखोरीच्या जाळ्यात सापडलेत. महाविद्यालयाला फर्निचर पुरवणाऱ्या ठेकेदाराकडे या अधिकाऱ्यांनी एक लाख रुपयांची लाच मागितली होती. ठेकेदारांनी याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. याची खातरजमा झाल्यानंतर बुधवारी रात्री बीजे वैद्यकीय महाविद्यालयात सापळा रचण्यात आला आणि या दोघांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलंय. महाविद्यालयातील विविध कामांसाठी लागणाऱ्या फर्निचर पुरवठादाराचे दहा लाख रुपयांचे बिल काढण्यासाठी त्यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान या दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर बुधवारी रात्री या दोघांच्याही घराची झडती घेण्यात आली. या झडतीतून सुरेश बोनवळे यांच्या घरातून तब्बल एक कोटी पस्तीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. यामध्ये रोख रक्कम, दागिने, गाड्या आणि मालमत्तेचा समावेश आहे. तर दुसरा लाचखोर अधिकारी जयंत चौधरी याच्या घरातून एकोणचाळीस लाखाची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी याच ससून रुग्णालयातून कुख्यात ड्रग तस्कर ललित पाटील पळून गेला होता. तेव्हा Pune पोलीस आणि ससून रुग्णालय प्रशासनावर आरोप झाले होते. याशिवाय पुण्यातील गाजलेल्या पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपीच्या रक्ताचे नमुने याच ससून रुग्णालयात बदलण्यात आले होते. त्यानंतर आता इथल्या अधिकाऱ्यांनी लाच घेतल्याप्रकरणी पुन्हा एकदा बीजे मेडिकल कॉलेज चर्चेत आलंय.